स्वाभिमान महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्वज्ञ फाउंडेशन अमरावती व अमरावती टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमाने रणजित उर्फ इगो शेटजी चावरे स्मृतिप्रित्यर्थ भव्य दमदार आमदार क्रिकेट चषकाचे आयोजन दिनांक एकोणवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचा थरार रंगणार. अमरावती शहरातील क्रिकेटप्रेमींना चांगल्या क्रिकेट सामन्यांची मेजवानी देण्याच्या उद्देशाने स्वाभिमान महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती महोत्सव पर्वावर सर्वज्ञ फाउंडेशन अमरावती व अमरावती टेनिस बॉल असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमाने तसेच रणजित उर्फ इंगो शेटजी चावरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दसरा मैदान येथे दिनांक एकोणवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय ओपन टेनिस बॉल क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले. या टुर्नामेंटला दमदार आमदार चषक म्हणून नाव देण्यात आले. याच दमदार आमदार चषकाचे उद्घाटन दमदार आमदार रवी राणा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार रवी राणा यांनी खेळाडूंचे मनोबल वाढविण्यासाठी स्वतः फलंदाजी व गोलंदाजी करून खेळाडूंचा उत्साह वाढविला. तसेच खेळामध्ये प्रत्येक खेळाडूने जिंकण्याची जिद्द ठेवून मैदानात उतरावे असेही स्पष्ट सांगितले. यावेळी या दमदार चषकाचे आयोजक यांच्यासह संपूर्ण टीमचे चांगल्या आयोजनाबद्दल अभिनंदन व कौतुक केले.
बिलकुल, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्वाभिमानी महोत्सव या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केल्या. राज्यातल्या विविध टीम या ठिकाणी आल्या आणि मला वाटतं मी बॅटिंग करताना अमरावतीचे सी पी बॉलिंग करत होते आणि अ, मनपा आयुक्त हे विकेट किपिंग करत होते आणि तेव्हा सी पी साहेब जेव्हा बॉलिंग करत होते तेव्हा सुद्धा चांगले शॉट मारण्याची मला संधी मिळाली. मी बॉलिंग करताना सी पीनी सुद्धा मोठ्या प्रमाणात शॉट मारले. तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही स्वाभिमान महोत्सव निमित्त या ठिकाणी साजरी केलेली आहे. आणि मला असं वाटते की अ, मैदानावरचा खेळ माणूस किती मोठा झाला तरी तो खेळत राहिला पाहिजे. राजकारणातले खेळ आम्ही नेहमी खेळतो, पण मैदानातले खेळ विसरू नये. म्हणून मैदानातली सुद्धा क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये खेळून लहानपणीचं सुद्धा आठवण आलं आणि आपल्या जीवनामध्ये क्रिकेट हाही महत्त्वाचा खेळ आहे हे खऱ्या अर्थाने युवकांना एक चांगला संदेश दिला.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
राजकारणात फटकेबाजी तशी क्रिकेट आणखी एक चांगला बॉल, ओ चांगला स्ट्रोक आणि.